नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्यदिव्य बिनजोडचा अड्डा पार पडला खिडकाळी इथे. मंडळाच्या खिडकाळी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये बरेचसे टॉप नामांकित नंदीच्या आपल्याला बिनजोड शर्यती बघायला मिळाल्या आणि सर्वात मोठ्या लढती आजच्या खिडकाळी अड्ड्यामध्ये पार पडल्या. तर मंडळी, आजच्या भव्यदिव्य बिनजोडच्या अड्ड्यामध्ये एक जबरदस्त बिनजोड शर्यत झाली, म्हणजेच सप्तहिंद केसरी bakasur आणि bakasur विरुद्ध पाखऱ्या. मंडळी, बिनजोड शर्यत झाली. या बिनजोड शर्यतीमध्ये सप्तहिंद केसरी बकासूरची आणि वजीरची या बिनजोड शर्यतीमध्ये हार झाली आणि विजय गाडी ठरली पाखराची आणि अर्जुनची. मंडळी, या बिनजोड शर्यतीमध्ये सप्तहिंद केसरी बकासूरची बऱ्याचशा अंतराने आणि बऱ्याच फरकामध्ये या बिनजोडला हार झाली. नक्की एवढ्या अंतरामध्ये बकासूरची का झाली हार, आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती डिटेलमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आजच्या बिनजोडमध्ये सप्तहिंद केसरी बकासूरसोबत जो वजीर बैल पळाला ना, तो बकासूरला पुरलाच नाही. म्हणजे त्या वजीर बैलावरती टीका टिप्पणीचा हा व्हिडिओ नाहीच. म्हणजेच सर्व नंदी हे महादेवाचे आहे, पण बकासूरला जो बैल वजीर बकासूरसोबत पळाला ना, तो पुरलाच नाही. म्हणजेच बकासूरसोबत तो चांगल्यारीत्या पळाला, पण पब्लिकने तो पळाला आणि bakasur जो पब्लिकने पळाला तो आतमध्ये पडत होता, म्हणजेच बकासूरकडे गाडी दाबीत होता. त्यामुळे बकासूरची आणि वजीरची गाडी मैदानामध्ये फिट्ट पळलीच नाही. तशी पाखराची आणि अर्जुनची गाडी मैदानामध्ये जबरदस्त आणि फिट पळली ना, म्हणजे जबरदस्तरित्या पाखराची आणि अर्जुनची गाडी मैदानामध्ये पळली, त्यामुळे विजय झाली. मंडळी, तसेच पाखऱ्या आणि अर्जुन आणि बकासूरची आणि वजीरची गाडी पळली असती ना मैदानामध्ये, नक्कीच आपल्याला काटाकीर आणि जबरदस्त लढत बघायला मिळलीच असती. ज त्यामुळे बकासूरसोबत जोही बैल पळाला वजीर, तो बकासूरला पुरला नाही असं म्हणत नाही मी, पण बकासूरला बकासूरला त्याने आतमध्ये दाबलं, म्हणजे फाटीमध्ये ती जबरदस्तरित्या आणि फिट्ट गाडी मैदानामध्ये पळली नाही बकासूरची आणि वजीरची. त्यामुळे आजच्या मैदानामध्ये बकासूरची आणि वजीरची हार झाली. नक्कीच येणाऱ्या बिनजोडमध्ये आपल्याला आणि येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला आपला लाड लाडका वाघ बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला बादशाह आणि दहशत किंग आणि किंग मेकर सप्तहिंद केसरी bakasur कॉमबॅक करताना दिसेल. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. तुमच्या मतामध्ये आम्हाला सांगा बकासूरची नक्की का झाली आजच्या बिनजोडला हार. धन्यवाद.